मुंबईवरून तुम्ही फक्त एकशे पंचेचाळीस रुपयात रत्नागिरीला पोहोचू शकता. आता कसं ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवतो. माझा प्रवास सुरू झाला दादर स्टेशनपासून आणि दादर स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर दहावरून मांडवी एक्सप्रेस पकडण्यासाठी मी पूर्णपणे सज्ज झालो. कन्फर्म तिकीट नसल्यामुळे माझा पुढचा प्रवास हा मांडवीच्या जनरल क्लासमधून होणार होता. मांडवी एक्सप्रेस ही दादरला सात वाजून वीस मिनिटांनी येते, तर ठाण्याला हीच ट्रेन सात वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. तर या ट्रेनचं जनरलचं तिकीट किंवा मुंबई ते रत्नागिरी हे तिकीट एकशे पंचेचाळीस रुपये पर पर्सन इतकं आहे. मला अपेक्षित होतं की या ट्रेनचा जनरलचा डबा हा खचाखच भरलेला असेल, पण माझ्या अपेक्षेच्या उलट या ट्रेनचा डबा जनरलचा हा त्या मनाने रिकामाच होता. खेड चिपळूण आल्यावर या ट्रेनमध्ये उरली सुरली गर्दी ही कमी झाली आणि आरामात ही ट्रेन पूर्णपणे रिकामी झाली. कोकणात जायची घाई असेल, कन्फर्म तिकीट मिळाली नसेल आणि जनरल डब्यातून ट्रॅव्हल करण्याची तुमची तयारी असेल तर मांडवी एक्सप्रेसचा जनरलचा डबा हा एक उत्तम पर्याय आहे.
तर बारा वाजलेत आणि ट्रेनने चिपळूण क्रॉस केलं. पुढचं स्टेशन संगमेश्वर आहे आणि त्याच्यानंतर रत्नागिरी आहे. तर आता ही जर्नी कंटिन्यू होतच राहील, तर बघत राहा.
जनरल डबा असला तरी या डब्यात सिटिंगची अरेंजमेंट ही खूप कम्फर्टेबल वाटली. मांडवी एक्सप्रेसचा एकंदरीत इतिहास बघता ही ट्रेन बऱ्याचदा ऑन टाईम असते आणि त्या दिवशी ही ट्रेन ऑन टाईम रत्नागिरीला पोहोचली. बरं, या ट्रेनमध्ये तुम्हाला खाण्याच्या बाबतीतही चिंता करायची काहीच गरज नाही. कटलेट, ब्रेड ऑमलेट, शिरा, पोहे, उपमा यासारखे चमचमीत खाद्यपदार्थ एकामागोमाग एक ह्या ट्रेनच्या जनरल डब्यातही येत असतात. तर अशा प्रकारे इतक्या स्वस्त्यात तुम्ही ही कोकणातली सुंदर जर्नी करू शकता फक्त एकशे पंचेचाळीस रुपयात.